नमस्कार मंडळी, Jayshree Marathi recipe आपल्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. नवरात्री जवळच आहे आणि नवरात्री स्पेशल आपण आता फराळाच्या रेसिपी बघणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला ऑल करून ठेवा, जेणेकरून सर्वात पहिले तुम्हाला रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल. आणि आजची रेसिपी आपण फराळाची रेसिपी जे की आहे फराळाची चाट, अगदी वेगळ्या पद्धतीने आणि जास्त वेळ न करता, काहीच तामझाम न करता फक्त दहा मिनिटांमध्ये ही रेसिपी तयार होते. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. तर सर्वात पहिले आपण इथं ग्रीन चटणी बनवून घेऊ. त्यासाठी थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली, चवीप्रमाणे मीठ, उपासाचं मीठ टाकून घेतलं, अर्धा चम्मच जिरं आणि एक अर्धी हिरवी मिरची टाकून आणि चटणी एक सारखी येण्यासाठी थोडंसं दोन चम्मच दही टाकून घ्यायचं आणि दोन चम्मच पाणी टाकून घ्यायचं.
घेतली.
ही चटणी आपल्याला एकदा मिक्सरमध्ये फिरवून घ्यायची. एक सारखी अशी चटणी आपली तयार आहे, ग्रीन चटणी तयार आहे. ती आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. त्यानंतर आपण गोड दही फेटण्यासाठी घेऊ. हे दही अगदी फ्रेश असलं पाहिजे, आंबट दही नको. तर इथे दही फ्रेशच वापरायचं आहे आपल्याला. त्यानंतर दोन मोठे चम्मच आपल्याला दही घ्यायचं. दहीमध्ये तुम्हाला चवीप्रमाणे साखर टाकून घ्यायची. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर थोडंसं जास्त टाकली तरी चालते, पण जास्त नको. त्यानंतर चम्मचनेच आपल्याला हे दही फेटून घ्यायचं. विक्सने किंवा चम्मचने तुम्ही दही फेटून घेऊ शकता. मिक्सरमध्ये फेटायचं नाही, कारण मिक्सरमध्ये दही फेटलं की अगदी पातळ होते, त्यामुळे मिक्सरमध्ये फिरवायचं नाही. त्यानंतर उकडलेले बटाटे घेतले दोन, भिजवलेला साबुदाणा घेतला एक छोटी वाटी, एक छोटी वाटी भरूनच शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा. त्यानंतर एक हिरवी मिरची बारीक कट करून घेतली, ती टाकून घ्यायची. कोथिंबीर टाकून घ्यायची. कोथिंबीर तुम्ही उपासाला खात नसेल तर स्किप केली तरी चालते, पण शक्यतो नवरात्रीला खाल्ल्या जाते. त्यानंतर अर्धा चम्मच जिरं टाकून घ्यायचं आणि उपासाचं मीठ टाकून घेत आहे. तुम्ही उपासाचं मीठच्या ऐवजी साधं मीठ सुद्धा टाकू शकता जर तुम्ही उपासाला खात असाल तर, नाहीतर उपासाचं मीठ यूज करून घ्यायचं. त्यानंतर सर्व साहित्य छान मिक्स करून घ्यायचं. पाणी न टाकता आपण जसे वड्यासाठी कणिक लावतो तसंच प्रकारे आपल्याला हा कणिक सुद्धा लावून घ्यायचं. तर इथं छान मी बटाटे हे चुरून चुरून एकसारखं असं कणिक लावून घेत आहे. तर सर्व छान असं मिक्स करून घेतलं. त्यानंतर आपल्याला कटलेटच्या साईजचे छान असे छोटे छोटे कटलेट बनवून घ्यायचे. त्यासाठी लिंबाच्या साईजचा एक गोळा बनवून घ्यायचा. हाताला चिपकत असेल तर थोडासा पाण्याचा हात घेतला तरी चालते. त्यानंतर छोटासा जाड्या साईजचा कटलेट बनवून घ्यायचा. जास्त जाडा नको तर जास्त पातळ सुद्धा नको. जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे तशा पद्धतीने बनवून घ्यायचा. अशाच पद्धतीने आपल्याला बाकीचे सुद्धा कटलेट बनवून घ्यायचे.
तर इथं बाकीचे कटलेट सुद्धा बनवून घेत आहे. या रेसिपीला आपल्याला जास्त कशाचीच आवश्यकता पडत नाही आणि अगदी घरच्या साहित्यामध्येच तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. आणि रोज नेहमी आपले साबुदाण्याचे वडे, उसळ असं खाऊन कंटाळा येते, त्यामुळे हे अगदी झटपट आणि काहीतरी वेगळी रेसिपी सर्वांनाच नक्कीच आवडेल. तर इथं सर्व कटलेट बनवून घेतले. त्यानंतर एका पॅनमध्ये मी इथं तूप टाकत आहे. तुम्ही तुपाच्या ऐवजी तेल सुद्धा वापरू शकता जर तुम्ही तूप खात नसाल तर. तर इथे एक चम्मच तूप टाकून घ्यायचं आणि बनवलेले कटलेट आपल्या यावर ठेवून घ्यायचे. गॅसचा फ्लेम जास्त हाय ठेवायचा नाही, जेणेकरून अगदी वरतून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट राहिले पाहिजे. असे याच्यासाठी आपल्याला गॅसचा फ्लेम मंद ठेवायचा, जास्त हाय नाही तर जास्त कमी सुद्धा ठेवायचा नाही, कारण जास्त गॅस मोठ्या गॅसवर जर तुम्ही हे कटलेट भाजले तर वरतून तर कडक होतील पण आतून अगदीच गचगच राहतील. त्यामुळे आतून सुद्धा छान सॉफ्ट झाले पाहिजे, त्यासाठी मंद आचेवर हे कटलेट आपल्याला भाजायचे. दोन्ही साईडनं छान लालसर होईपर्यंत आपल्याला हे कटलेट भाजून घ्यायचे. तुम्ही तूप खात असाल तर नक्कीच तुपामध्ये भाजा, कारण याची टेस्ट अजून छान लागते तुपामध्ये भाजली की. तर दोन्ही साईडना छान लालसर होईपर्यंत भाजून घेतले. एक कटलेटचं परतन भाजण्यासाठी दोन ते तीन मिनिटं लागतात. तर इथं कटलेट आपले तयार आहे. छान वरतून क्रिस्पी आणि आतून अगदी अशी सॉफ्ट असे कटलेट तयार आहे. तर ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. तर इथे एका प्लेटमध्ये मी काढून घेत आहे. प्लेटमध्ये काढून झाले की आपण जे दही फेटून घेतलं ते यावरती टाकून घ्यायचं. तीन ते चार चम्मच, तुम्हाला जितकं दही आवडते तितकं तुम्ही टाकू शकता. तर छान गोड दही टाकून घेत आहे. दही मात्र फ्रेशच घ्या, आंबट दही नको, नाहीतर मग चाटचं टेस्ट सुद्धा खराब होते. तर इथं दही टाकून झालं की छान ग्रीन चटणी टाकून घ्यायची. त्यानंतर मी इथं फराळी चिवडा टाकून घेत आहे थोडासा. फराळी चिवडा थोडासा हातावर कुचकरून घ्यायचा आणि नंतर याच्यावर टाकून घ्यायचा. फायनल आपली चाट तयार आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की एक वेळेस तरी ट्राय करा. इतकी भन्नाट लागते की खूप छान, चवीला सुद्धा काहीतरी वेगळं असं फराळाला आपल्याला बनवता येते. तर ही रेसिपी कशी वाटली तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटते अशाच एक नवीन.